नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय नवीन अपडेट आले आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पारू प्रियाला बोलत असते, प्रिया मॅडम थांबा, खरं सांगू मी ओळखते प्रीतम सरांना, ते दारू नाही पिऊ शकत, काहीतरी गैरसमज झाला असेल. तेव्हा प्रिया बोलते, पारू काहीही गैरसमज होत नाही, तू पाहिजे होतीस काल त्यांची अवस्था पाहायला, उभंसुद्धा राहता येत नव्हतं त्यांना, दारू पिलेली माणसं ओळखता येतात ना का आता, काल किती काही पण बोलले ते आदित्य दादांना. मात्र पारू बोलते, पण तरीही असं वाटतंय प्रीतम सर शब्द पाळणारे आहेत. प्रिया बोलते, तू एवढी का बाजू घेते त्यांची, लग्नाआधी सुद्धा दारू पित होते ते. तेव्हा मात्र प्रिया तिथून निघून जाते, अहिल्यादेवीकडे जाते. तेव्हा अहिल्यादेवी प्रियाला बोलतात, तुला हे काय लागलंय? परंतु तेव्हाच तिथे प्रीतम येतो आणि बोलतो, आई लवकर न्यूज चॅनल लाव, पारू आणि अनुष्काची न्यूज चालू आहे. पण घडतं वेगळंच, पारू अनुष्काच्या पहिले आली. तर मित्रांनो, कोण होणार किर्लोस्कर घराण्याची सून? तेव्हा दामिनीकडे अनुष्का जाते आणि बोलत असते, दामिनी मॅम तुम्ही घर घरीच असता पण एवढी कसं काय मॅनेज करतात, घराची जबाबदारी, ऑफिसमध्ये काम, असं वाटतं या घरामध्ये तुमच्यासारखी जबाबदार व्यक्ती कोणीच नाही. परंतु दामिनी बोलते, अनुष्का मी दामिनी, तू आज चक्क माझी एवढं का कौतुक करतेस? पण मात्र अनुष्का दामिनीला भडकवून देते आणि तिथून निघून जाते. तेव्हा दामिनी अहिल्यादेवीकडे जाते आणि बोलते, काल रात्री आदित्य आणि प्रीतममध्ये खूप मोठे भांडण झाले होते. पण अहिल्यादेवीला ते खरं वाटत नाही, कारण अहिल्यादेवी दामिनीला बोलतात, झोपेत तर नाहीस ना, तुला स्वप्न पडलं असेल. पण मात्र दामिनी बोलते, मी झोपेत नाहीये, खरं सांगते तुम्हाला, त्यांची भांडणं इतक्या थराला गेली ना, त्यांनी मारामारी पण केली. परंतु अहिल्यादेवी बोलतात, शक्यच नाही, आदित्य आणि प्रीतम मारामारी करणारच नाही. तेव्हा दामिनी बोलते, तुम्हाला माझ्यावर विश्वास बसत नाहीये ना, तर तुम्ही आदित्य प्रीतमला समोर बोलवा आणि विचारा. परंतु अहिल्यादेवी दामिनीची काहीही गोष्ट न ऐकता तिथून निघून जातात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.